नमस्कार. समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वारंवार काही सदस्यांच्या अशा सूचना येत आहे की आम्हाला व्हॉट्सअपला जो आपला संस्थेचा ग्रुप आहे, तर त्यामध्ये ॲड टाकताना काही सर्टन टाईमचं लिमिटेशन येतं आहे, जसं की 2 ते 4मध्येच ॲड टाकावं लागतात, त्यावेळेस आमचा वेगवेगळा टाईम असतो किंवा आम्हाला सगळे सदस्य, जसे आपली 2000 सदस्यांची याची सदस्यांची संस्थेची टोटल संख्या आहे, पण ॲक्टिव्ह सदस्य आपण जवळपास 675 सदस्यांचा ग्रुप केला आहे. तर जास्त लोकांपर्यंत रीच तुमच्या प्रॉडक्टचं होण्यासाठी, जसं की आता दिवाळी दसऱ्याचा सण येतोय आणि तुम्ही वेगवेगळे प्रोडक्ट बनवणारे लेडीज आहेत, वेगवेगळ्या रिक्वायरमेंट असलेल्या कस्टमर लेडीज देखील ग्रुपमध्ये आहे, तर त्यांच्या सगळ्यांचा विचार करून आपल्या संस्थेने एक फेसबुकचा असा ग्रुप बनवला आहे की ज्यामधून ते तुमच्या प्रोडक्टला एनी टाईम तुम्ही ॲड टाकू शकता कधीही, जी की ॲडमिन अप्रूव्ह करल आणि ॲड टाकल्यानंतर तुमचा रीच अजून जास्त लोकांपर्यंत होईल आणि त्याचा फायदा असा होईल की व्यवसाय वाढीला तर मदत होईलच, पण फेसबुकला सदस्याची लिमिटेशन नाही आहे. जसं व्हॉट्सअपला आपल्याला ग्रुप लिमिट आहे सदस्यांचं, आणि फेसबुक बरेच सदस्य असे असतात की जे संस्थेला नाही आहे पण फेसबुकला आहे आणि तुमची ॲड जेव्हा आम्ही अप्रूव्ह करतो आणि आपल्या ग्रुप अंतर्गत ती ॲड जेव्हा जाते किंवा आपल्या संस्थेच्या पेजवरून ते ॲड जाते, तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो जे सदस्य नाही आहे. तर त्यांच्यासाठी ही नवीन संकल्पना आपण राबवलेली आहे. काही सदस्यांचं असंही मत आहे की दिवाळीनिमित्त स्टॉल लावा किंवा नवरात्रीनंतर स्टॉल लावा किंवा नवरात्रीमध्ये आम्हाला काही आध्यात्मिक कार्यक्रम पाहिजे. तर असे नवनवीन उपक्रम आपण संस्था आता राबवत आहे. जसं की आता हा फेसबुक ग्रुपचा हा एक उपक्रमच समजा की सगळ्यांना वन रूफ खाली आपण एका छताखाली घेतोय आणि टाइम लिमिटचा प्रश्न तुमचा सुटतोय याच्यामधून. तर सगळ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि त्याला तुम्ही ॲड टाकू शकता, म्हणजे इंडिव्हिज्युअली टाकू शकता आणि ॲडमिन त्याला अप्रूव्ह करेल आणि सगळ्या सदस्यांपर्यंत जाईल, ते ॲड सगळ्यांना दिसेल. आणि अजून जर तुम्हाला काही शंका असेल फेसबुक ग्रुपच्या निमित्ताने तर तुम्ही विचारू शकता. आणि लिंक टाकलेली आहे आपण आपल्या संस्थेच्या ग्रुपवर, तर ती लिंक कृपया प्लीज सगळ्यांनी ओपन करून बघा, कारण लिंक ओपन करून पाहिली जात नाही, मग ॲड कशी टाकायची लक्षात येत नाही. तर आपल्या ज्या सोनल बेकर्सवाल्या सोनल मलातपुरे आहे, सोशल मीडिया संघटक, तर त्यांनी ॲड पण टाकलेली आहे. अजून 2-4 जणांनी ॲड टाकली. ज्यांना कोणाला अडचण येत असेल तर त्यांनी सोनलकडून शिकून घ्या, ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.